लग्नाची बेडी या मालिकेच्या एकोणीस फेब्रुवारीच्या भागामध्ये चिडलेला राघव आता मोठ्या मोठ्याने दार वाजवत असतो आणि विशाल दार उघड, आत्ताच्या आत्ता दार उघड, तुझा खेळ संपलेला आहे असं म्हणत विशालला दार उघडायला सांगतो. विशाल चिडतो आणि म्हणतो, बघितलंस काजल, हे सगळं तुझ्यामुळे घडलेलं आहे. तू आत्ताईपणा केला नसतास तर आज आपण या सिच्युएशनमध्ये अडकलो नसतो. काजल सांगत असते, या सगळ्यामध्ये फक्त दोष माझाच आहे का, असं म्हणत दोघांचेच आतमध्ये भांडणं चालू असतात. तोपर्यंत बाहेरून राघवचं दार वाजवणं कायम चालू असतं. आता मात्र विशाल अंदाज घेत असतो, काय सिच्युएशन आहे, याच्यावरती काय सोल्युशन काढू. तोपर्यंत इकडे आता मधुर धमकी देत असते आणि ती सांगत असते, हे बघ सिंधू, तू लवकरात लवकर हे लग्न करून मोकळी हो, कारण तू मला प्रॉमिस केलेलं आहेस, यापुढे जर माझं प्रॉमिस तोडलंस तर खबरदार. तितक्यात तिथे अन्वी येते आणि मधुमामी तुला चाललंय तरी काय, सिंधू मामी कोणत्याही प्रकारचं त्याच्यासोबत लग्न करणार नाही, कारण त्याचं खरं रूप आता मात्र राघव मामाच्या समोर आलेलं आहे. तूच काय, कोणीही हे लग्न घडवून आणू शकणार नाही. यावरती मधू म्हणते, अच्छा मग मी आता रुक्मिणी काकूला सांगते की तुझी तुमची नात काय काय करत आहे ते. अन्वी म्हणते, मला काय आजीची धमकी देतेस का, तुला जे काही करायचं ना ते कर, पण राघव मामाला तू आधीपासून ओळखतेस ना, राघव मामांनी एखादी गोष्ट करायची ठरवली की तो ती गोष्ट पूर्ण करतो माहिती आहे ना. आणि राघव मामाला विशालचं खरं रूप समजलेलं आहे, आता तो विशालची अशी अवस्था करेल ना, बघ चल आता बाहेर, असं म्हणत अन्वी सगळं सत्य सांगते. इकडे मात्र राघव सांगत असतो की विशाल हा एका मुलीसोबत आहे, त्याचं एका मुलीसोबत अफेअर आहे आणि तेच मला समजले, त्याच मुलीसोबत हा आतमध्ये बंद आहे. विशालची आई म्हणते, खबरदार, माझ्या मुलावरती असे घाणेरडे आरोप करण्याआधी शंभर वेळा विचार करा, मी माझ्या मुलावरील हे असे घाणेरडे आरोप सहन करणार नाही, असं म्हणत विशालची आई चिडते. त्यावेळेला रत्नाकर म्हणतो, राघव अरे तुझा काहीतरी गैरसमज होतोय का, तू असं का करतोयस? राघव म्हणतो, नाही बाबा, माझा कोणत्याही प्रकारचा गैरसमज होत नाहीये. यावरती आता मात्र इकडे विशालची आई घाबरते, गौरीताई घाबरतात आणि विचार करतात, अरे देवा, म्हणजे ह्या दोघांनी परत काहीतरी नाटक केलं की काय, दोघं जण आतमध्ये आहेत तर खूप मोठा गोंधळ होईल. राजश्री म्हणते, काय चाललंय हे राघव? यावरती आता मात्र इकडे लगेचच बोलतच रत्नाकर की आपण दार उघडल्यावरती जे सत्य आहे ते समोर येईलच ना. तोपर्यंत काजल इकडे आता विशालला मिठी मारते आणि विशाल मला खूप भीती वाटते असं बोलायला लागते. विशाल म्हणतो, तू गप्प बस, इथे सिच्युएशनमध्ये मला काय करायचं ते कळत नाहीये आणि तुझं काय चाललंय, असं म्हणत विशाल चिडतो, काजलला बाजूला करतो आणि काहीतरी सोल्युशन काढायला पाहिजे, या सगळ्या सिच्युएशनमधून बाहेर कसं यायचं हे काही त्याला कळत नसतं. तोपर्यंत गौरीताई इकडे तमाशा करतात आणि म्हणतात, माझ्या मुलावरती खोटे नाटे आरोप करायला तुम्हाला लाज नाही का वाटत?
तोपर्यंत अन्वी सांगत असते, चला दोघींनीही बाहेर चला. आता राघव मामाने विशालला कसं रंगे हात पकडले, विशालचा खरा चेहरा त्याच्या समोर आलेला आहे आणि तो हे लग्न कसं मोडतोय हे बघायला चला. सिंधूला कळत नाही की नक्की अन्वीला काय म्हणायचं आहे. ती सुद्धा धावत पळत आता काय बाहेर चाललंय हे पाहायला येते. तोपर्यंत इकडे गौरी सांगत असते, दार उघडल्यावरती सगळं सत्य तर समोर येईल, पण एक लक्षात ठेवा, या सगळ्यामध्ये राघव बोलतोय ते खरं असेल ना तर मी माझ्या मुलाच्या दोन थोबाडीत देईन, पण जर हे खोटं असेल तर राजश्रीताई तुम्ही तुमच्या मुलाच्या दोन थोबाडीत देऊ शकाल का, असं म्हणत ती आता राजश्रीला अडचणीत टाकते. पण राघव काही ऐकायला तयार नसतो. राघव मात्र या असलेल्या सिच्युएशनमधून आता विशालला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करत असतो. त्यावेळेला आरुष सांगत असतो, हे बघा आंटी, मी या फॅमिलीचा मेंबर नाही आहे, मी या फॅमिलीच्या बाहेरचा आहे, पण मी तुम्हाला खरं सांगू का तर मी त्या दोघांना हग करताना पाहिलेलं आहे. मी त्या दोघांना पाहिलेलं आहे, ते दोघंजणं एकमेकांना हग करत होते, त्यांची गर्लफ्रेंड आहे, हे सगळं मी पाहिलेलं आहे, त्यामुळे कुणीही खोटं बोलत नाही आहे, तुम्ही याच्यावरती विश्वास ठेवा. मग मात्र आता इकडे गौरी हादरते आणि विचार करते, अच्छा म्हणजे हे दोघंजणं या सगळ्यामधले मास्टर माइंड आहेत, तर या दोघांनी मिळून हा प्लॅन केलेला आहे तर, असा विचार करत असताना रेश्मा विचार करते, अरे देवा, म्हणजे सिंधूचा पहिला नवरा तिला सोडून गेला, राणी वहिनीने तिच्या पहिल्या नवऱ्याला त्यांच्यापासून हिरावून घेतलं आणि आता ही सिच्युएशन, सिंधू दुसरं लग्न करते आहे पण तरीसुद्धा तिचा दुसरा नवरा पण तिला धोका देतोय. तर रत्नाकरच्या डोक्यामध्ये वेगळंच चालू असतं. रत्नाकर विचार करत असतो, अरे बापरे आता काय करू, आणि ऋतुराज विचार करतो, जर मी आत्ता या सिच्युएशनमध्ये विशालला वाचवलं नाही तर मात्र वहिनी माझ्यावरती खूप चिडतील, ते काही नाही, मला विशालची मदत केली पाहिजे. आणि आता ऋतुराज चिडतो आणि म्हणतो, ए मुला, तू आमच्या घरातला नाहीयेस, तू या घरातला नसताना सुद्धा आमच्या घराच्या सिच्युएशनमध्ये अडकण्याचा तुला काही संबंध नाहीये, एक गोष्ट लक्षात ठेव, आमच्या घरातले मॅटर आम्ही सॉल्व्ह करू. आरुष म्हणतो, असं काय करताय, अहो मी सुद्धा तुमची मदत करण्याचाच प्रयत्न करतोय. यावरती राघव म्हणतो, तो का नाही बोलणार, कारण त्यानेच या दोघांना एकमेकांच्या मिठीत पाहिलेलं आहे, त्यामुळे या सगळ्या सिच्युएशनवरती बोलण्याचा त्याला पूर्णपणे अधिकार आहे आणि खरं सांगायचं तर त्यानेच मला सावध केलं आहे, असं म्हणत राघव आरुषची बाजू घेतो आणि सगळ्यांना समजावून सांगत असतो. तोपर्यंत राणी येते आणि राघव तुझं काय चाललंय, या सगळ्यामध्ये विशालचा काय दोष आहे, तू उगाचच तुझा पर्सनल राग काढतोयस का, असं म्हणत ती आता राघवला शांत करण्याचा प्रयत्न करते. सिंधू म्हणते, राघव काय चाललंय, सिंधू सुद्धा राघवला शांत करण्याचा प्रयत्न करत असते, पण कुणाच्याही सांगण्याने ऐकणारा राघव नसतो. राघव सांगतो, सिंधूच्या आयुष्याचा प्रश्न आहे, गौरीताई म्हणत असतात, हे तुमचं सगळ्यांचं अति होतंय हा. रत्नाकर म्हणतो, थांबा, दार उघडलं ना की सगळं समजेल, कारण खरं म्हणतोय राघव की सिंधूच्या आयुष्याचा प्रश्न आहे. थांबा थोडा वेळ, दार उघडायची बाकी आहे. तो आतमध्ये असेल तर दार उघडेलच ना. आतून दार बंद आहे म्हणजे कुणीतरी आतमध्ये आहे आणि दार उघडत नाही, ही सिच्युएशन खरी आहे की नाही? मग जर कुणी दार उघडत नाही तर दार उघडल्यावरती जे सत्य असेल ते आपण एक्सेप्ट करूया ना, असं म्हणत रत्नाकर गौरीला शांत करतो. राजश्रीला खूप वाईट वाटत असतं, हे सगळं काय चाललंय आणि राघव असा वेड्यासारखा का वागतोय, तो इतका विशालचा का राग करतोय, असंच अजून राजश्रीला वाटत असतं आणि ती गौरीची माफी मागत असते. राघव म्हणतो, कुणी कुणाची माफी मागायची काही गरज नाहीये, आत्ता मी दार तोडणार आहे, असं म्हणत राघव आता दार तोडण्याचा प्रयत्न करतो. जोराजोरात दार वाजवतो, अखेर दार तुटतं. दार तुटल्यावरती सगळेजण समोर येतात. समोरचं दृश्य बघून सगळ्यांना जबरदस्त धक्काच बसतो. समोर आता विशाल बेडवरती पडलेला असतो आणि तो बेशुद्ध असल्याचं नाटक करत असतो. अन्वीला जास्त धक्का बसतो, हे काय चाललंय? आता मात्र विशालचं नाटक चालू आहे हे राघवला समजतं. गौरी म्हणते, विशाल काय झालं, काय झालं विशाल? विशाल म्हणतो, मला माहीत नाही, मी फोनवरती बोलता बोलता इकडे आलो आणि मला चक्कर आली, मी इथे कोसळलो, मला काही कळतच नाहीये. त्यावरती राघव म्हणतो, थांबा, हा आत्ता चटाचटा बोलायला लागेल, दोन मिनिटात हा पोपटासारखा बोलेल, बोल काय झालं, कुठे आहे ती मुलगी? विशाल म्हणतो, कोण मुलगी, काय बोलताय तुम्ही? विशालने आता या सिच्युएशनमधून मार्ग काढण्यासाठी खिडकीमधून त्या दुसऱ्या बाजूला आता मात्र इकडे काजलला पाठवलेलं असतं आणि त्यामुळे तो आता इथे बेशुद्ध पडल्याची ॲक्टिंग करत असतो. तोपर्यंत राघव म्हणतो, बोल. विशाल म्हणतो, काय चाललंय तुझं, म्हणजे तुझा माझ्यावरती राग आहे मला मान्य आहे, पण या घाणेरड्या थराला पोचून मला अडकवतोयस का? यावरती गौरी म्हणते, बघितलं राजश्रीताई, मी तुम्हाला म्हटलं होतं की जर माझा मुलगा चुकीचा असेल तर मी त्याच्या थोबाडीत देईन आणि तुम्ही सुद्धा तुमच्या मुलाच्या थोबाडीत देण्याचं कबूल केलं, बोला आता काय कराल? असं म्हणत गौरी आता राजश्रीला जाब विचारते. राजश्री म्हणते, गौरीताई खरंच माफ करा. राघव म्हणतो, माफी मागण्याची काहीच गरज नाही आहे, मी पाहिलेलं आहे याला एका मुलीच्या मिठीत, मी स्वतः पाहिलंय, कुणी कुणाची माफी मागू नका. आणि आत्ता तर आई मला संशय आहे की ह्या ह्याची आई पण यात सामील आहे. यावरती अन्वी म्हणते, हो तुम्ही राघव मामाला कुणीही अडवू नका, कारण मी स्वतः त्या दोघांना एकमेकांच्या मिठीत पाहिलेलं आहे. हा एकाच वेळेला दोन मुलींना फसवत आहे, मी तुम्हाला सांगते. असं म्हणत अन्वी, आरुष आणि राघव हे तिघंजण ओरडून ओरडून विशालबद्दल सांगण्याचा प्रयत्न करत असतात. त्यावेळेला रत्नाकर म्हणतो, पण आतून दाराला कडी कुणी लावली तू बेशुद्ध पडल्यावरती? मग मात्र विशाल अडकतो आणि आता डोक्याला हात लावत मला काही आठवत नाही अशी ॲक्टिंग करायला लागतो. तितक्यात तिथे सिंधू आणि आता मधू पण आलेले असतात, त्या सगळं पाहतात. त्यावरती विशाल म्हण, या सगळ्यामध्ये मला अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय, मी खरंच निर्दोष आहे, कोणत्याही मुलीवरती माझं प्रेम नाही आहे. मग राघव त्याच्या एक थोबाडीत देतो. विशाल म्हणतो, तू कितीही मारलंस ना तरी माझं सिंधूवरील प्रेम कमी होणार नाही.
मी सिंधूवरती प्रेम करतो आणि प्रेम करत राहणार, आमचं लग्न होणार. विशालला आता राघव थोबाडीत देतो आणि तुझं आणि सिंधूचं लग्न कधीच मी घडवून आणणार नाही, इतकं मात्र लक्षात ठेव, सिंधू तुझी कधीच होणार नाही असं म्हणत तो विशालच्या थोबाडीत देतो आणि म्हणतो, यावरती विशाल म्हणतो तुझ्याकडे पुरावा आहे का, मी या सगळ्यामध्ये सिंधूला फसवतोय असा? राघव म्हणतो हो, कारण मी स्वतःच्या डोळ्याने तुम्हाला एकमेकांच्या मिठीत पाहिलं, एकाच वेळेला दोन मुलींना तू फसवतोयस, हे मी होऊ देणार नाही, सिंधू तुझी कधीच होणार नाही. चिडलेला राघव विशालच्या थोबाडीत देतो आणि त्याला चांगलंच आता खडसावतो. आता सिंधू कुणाची बाजू घेणार, राघवची साथ देत विशालला सोडणार का, हे पाहणं रंजक ठरणार आहे.